निवडणूक आयोगाविरोधात ठाकरे सेना आक्रमक, धुळ्यात केले जोरदार आंदोलन. धुळे शहरातील झाशी राणी चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवडणूक आयोग तसेच भाजपच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. गेल्या काही दिवसापूर्वी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाला हाताशी धरून भाजपने मतांची चोरी केली असा गंभीर आरोप लोकसभेत केला होता. राहुल गांधी यांच्या या आरोपानंतर भाजपच्या वतीनं उत्तर देण्यात येत आहे, मात्र निवडणूक आयोग गप्प आहे. यावरूनच समजते की निवडणूक आयोगाने मतांची चोरी केली आहे. म्हणून आज धुळे शहरातील झाशी राणी चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवडणूक आयोग तसेच भाजपच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं.
सत्ताधारी रामाचं नाव घेऊन आणि काम मात्र रावणाचं करतात. ज्या प्रकारे सीता सीते मातेला हरण करण्यासाठी रावणाने जसं हरणाचं रूप घेतलं होतं, त्याप्रमाणे निवडणूक आयोगाचं रूप घेऊन हे मात्र मतांची चोरी करून या सत्तेत आलेले आहेत. म्हणून ही मतांची चोरी आणि म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत. म्हणून आम्हाला आज निवडणूक आयोगाचा निषेध करण्याची वेळ आम्हाला आलेली आहे. जर असंच चाललं तर आम्हाला मात्र या निवडणूक निवडणुकीवरच बहिष्कार टाकण्याची वेळ येणार आहे.